काँग्रेससाठी किती मोठी आणि एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि आमदार.
अनेक नेते या ठिकाणी.
माननीय पी एन पाटील हे व्यक्तिगत स्नेही आमचे होते, परंतु काँग्रेसचे अत्यंत निष्ठावंत अशा प्रकारचे नेते ते होते. एकोणीस वर्ष जिल्हा प जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. राजीवजींच्या निधनानंतर आपण पाहिलं असेल की त्यांनी त्यांची जी जयंती साजरी करीत असायचे राजीवजी गांधी यांची, ती अत्यंत सुंदर मोठी असायची. सद्भावना यात्रा त्या निमित्तानं असायची, किलोमीटरच्या किलोमीटर ती असायची. राजीवजींचा पुतळासुद्धा त्यांनी केला, आदरणीय सोनियाजींना त्या निमित्तानं आणलं आणि शेवटपर्यंत विचारानं निष्ठेनं काँग्रेसशी ते संलग्न राहिलेलं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून एक काँग्रेस जनापुढं सुद्धा एक आदर्श म्हणून या व्यक्तिमत्वाचा उल्लेख करावा लागेल.